नमस्कार, आज आपण ड्रॅगन फ्रूटची माहिती पाहणार आहोत. ड्रॅगन फ्रूट हे फळ आहे. याच्या सेवनाने शरीराला अनेक फायदे होतात. बरेच आजार शरीरापासून दूर राहतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये कॅलरीज कमी असतात, परंतु त्यात आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात. यासोबतच यामध्ये फायबर देखील असते. ड्रॅगन फ्रूटमध्ये फ्लेवोनॉइड्स, फिनोलिक्स इत्यादी अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे कर्करोग आणि इतर समस्या निर्माण होत नाही. असे मानले जाते की रक्तातील साखरेची पातळी कमी ठेवण्यासाठी हे फळ फायदेशीर आहे, परंतु या स्थितीत किती प्रमाणात सेवन करणे फायदेशीर ठरू शकते हे देखील पाहणे आवश्यक आहे. ड्रॅगन फ्रूट हे नैसर्गिकरित्या फॅट फ्री आणि जास्त फायबर असलेले फळ आहे. हा एक चांगला नाश्ता असू शकतो, जे खाल्ल्यानंतर तुमचे पोट भरलेले राहते आणि तुम्हाला लवकर भूक लागत नाही. या फळामध्ये प्रोबायोटिक्स असतात. जास्त प्रोबायोटिक्स घेतल्याने आतड्यातील चांगल्या आणि वाईट बॅक्टेरियांचे संतुलन राखले जाते. यामुळे अन्न पचवण्यासाठी मदत होते. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट जास्त असतात, जे आपल्या रोगप्रतिकारशक्तीसाठी चांगले असतात. यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. शरीरातील ऑक्सिजनच्या योग्य पातळीकरता युरिन आवश्यक आहे आणि ते आपल्याला ऊर्जा देते. ड्रॅगन फ्रूट युरिन हा चांगला स्रोत आहे. त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूट पोट निरोगी ठेवते. यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, जे पचनसंस्था निरोगी ठेवते. बद्धकोष्ठची समस्या टाळण्यासाठी तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे सेवन करू शकता. रक्ताची कमतरता असणे चांगले नाही. यामुळे तुम्हाला थकवा, अशक्तपणा तसेच चक्कर आल्यासारखे वाटू शकते. हिमोग्लोबिनची पातळी कमी असलेल्या लोकांसाठी हे फळ खूप फायदेशीर आहे.